इटालियन लक्झरी ब्रँड प्राडानं कोल्हापुरी चपलासारखं पादत्राण यंदाच्या फॅशन महोत्सवात वापरलं आणि त्यावरून एकच गजब उडाला. मात्र ज्या कोल्हापुरीनं प्राडाला भुरळ घातली तिचा इतिहास तुम्हाला माहिती आहे का? थांबा सांगते, ऐका. कोल्हापुरी चपलेची उत्पत्तीच बाराव्या शतकात झाल्याचं इतिहासात नोंद आहे, परंतु तिचा वापर तेराव्या शतकानंतर होऊ लागला. एकोणीसाव्या शतकात अमेरिकेत हिप्पी या वर्गानं ही चप्पल वापरायला सुरुवात केल्यानंतर त्याचा जगभरात प्रचार आणि प्रसार होत गेला. मुंबईत काही खास दुकानांमध्ये ती विक्रीला ठेवल्यानंतर तिची लोकप्रियता देशातील इतर महानगरांमध्ये आणि शहरांमध्ये वाढत गेली. अशा प्रकारे कोल्हापूर चपलेचा लौकिक सर्वदूर होत राहिला. कोल्हापुरी चप्पल ही कोल्हापुरी पायतान, कापशी पायतान, कचकडी, बक्कनाली, पुकरी अशा अनेक नावांनी ओळखली जाते. कोल्हापुरात चप्पल विक्री वार्षिक सुमारे दोनशे कोटींची आहे. चार हजार चर्मोद्योग कारागीर यामध्ये सहभागी असतात. आपल्या लाडक्या कोल्हापुरीबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.